अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे सरदार, अरे ह्या मनुवाद्यांचेच भक्त मराठ्यांच्याच तलवारीवर, मावळ्यांच्याच तलवारीवर, आपल्या लोकांच्या तलवारीवर आपलंच रक्त. थांबा, परत एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. खरं हा महाराष्ट्र जिजाऊंचा आहे, सावित्रीचा आहे, अहिल्याचा आहे, रमाईचा आहे. इथल्या प्रत्येक कर्तृत्ववान महिलेच्या विचारांचा आहे, संघर्षाचा आहे. पण आमच्या महिला अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड आणि आता नवीन गोदी मीडिया ह्या सगळ्या सगळ्यामध्ये एवढ्या गुरफटल्यात. म्हणजे श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यात एवढी मिक्सिंग झाली की आमच्या महिला चिकित्साच करायला करायला तयार नाही. आमच्या महिला भगिनी चिकित्सक नजरेने पाहायला तयार नाहीत. पण पाहायला गेलं, एक गोष्ट विचार केला तर लोकशाहीचा स्तंभ, चौथा स्तंभ हा पत्रकार असतो. आपण म्हणतो वा क्या बात आहे, अरे पण त्याच्या अगोदर कर्तृत्वाचा इतिहास हा त्या वाहवा करण्यामध्ये सुद्धा असला पाहिजे. पण मी चर्चा करतोय एक महिला न्यूज अँकर पत्रकार ज्या वेळेस एखाद्या विषयावर ढसाढसा रडते त्यावेळेस तिची चौकटीतली मानसिकता लक्षात येते. खरं तर म्हणतात देशाचा सैनिक असेल, न्यायव्यवस्थेतला न्यायाधीश असेल, प्रशासनातला अधिकारी असेल, पोलीस प्रशासनातला अधिकारी असेल, कर्मचारी असेल किंवा देशाच्या राष्ट्रपतीपासून वेगळ्या वेगळ्या राज्याच्या आणि केंद्रातल्या मंत्रिपदापर्यंत सगळेजण गोपनीयतेची शपथ घेतात आणि लोकशाही वाचली पाहिजे यासाठी प्रयत्नशील असतात. पण हे जर चौथा स्तंभ, कारण ही सगळी माणसं निपक्षपातीपणे काम करतात, सैनिक असू द्या, अधिकारी असू द्या, न्यायाधीश असू द्या किंवा आपण म्हणूया तात्पुरतं पत्रकार असू द्या, लोकशाहीचा स्तव-, चौथा स्तंभ जर पत्रकारितेला म्हणत असतील आणि ती जर आता वेळोवेळी पावला पावलावर जर अशी सरेंडर होत असेल, काहींच्या भाषेमध्ये जर विकली जात असेल आणि काहींच्या भाषेमध्ये जर त्या विचारांना खतपाणी घालणारी असेल तर काय करायचं?
लोकशाहीचा चौथा स्तंभ जर ढसाढसा रडत असेल कशासाठी? एक महिला अँकर भगिनी आमची रडली, आमची ज्ञानदाताई रडली का? तर रामलल्ला म्हणे फार छोट्या झोपडीत होता, आता त्याला चांगलं मंदिर मिळत. अरे पैसा देशभरातून गोळा केला ना साहेब. ताई, केंद्र सरकारचा शंभर टक्के यश आहेच, पण लोकां जनतेच्या पैशातून उभा केलेला आहे. तो पैसा आर एस एसनी त्यांच्या संस्थेत ठेवून ते सगळे केले, हा वेगळा विषय आहे, तो काय म्हणजे चर्चेचा विषय नाही. जय श्रीराम म्हणत, राम मंदिर वही बनाएंगे म्हणत ताई सदुसष्ट हजार मराठा बहुजनांची पोरं मेलीत आजपर्यंत. ताई तुम्हाला एकदाही रडता आलं नाही आणि रडू पण आलं नसेल, पण तुम्ही एका धार्मिक गोष्टीसाठी न्यूज अँकर रडतात, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? कुठे आहे लोकशाही? खरं तर पत्रकार आमचा बांधव गावगाड्यातला कुठलाही असू द्या, म्हणजे दीनदुबळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी तो समाजाचा आरसा असतो, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणार असतो, बाजू सरकार दरबारी, शासन दरबारी, प्रशासन दरबारी मांडणार असतो. माझे सगळे पत्रकार बांधव प्रचंड ग्रेट आहेतच, ते निपक्षपातीपणे काम करत आहेत, असतील सुद्धा, पण ते जर अशा वेगळ्या वेगळ्या विशिष्ट विचारधारेचे झाले तर काय करायचं साहेब? हे चुकीचं आहे ना. लोकशाही अशाने संवैधानिक मूल्य आम्ही जे गप्पा हाणतो नुसत्या, का हो, जर त्यांच्यावर कुणी काही चुकीचं बोललं तर लगेच ते एकत्र होतात, आणि मग असं जर काय असेल तर बर. ज्ञानदाताई, माझी विनंती आहे तुम्हाला, म्हणजे बघा तुम्हाला पटतंय का, आणि पटत असेल तर म्हणजे जर महिला कर्तृत्ववान असतील त्याचं क्रेडिट सावित्रीबाई फुलेंना शिक्षणामुळे दिलं पाहिजे, कारण ते जर देत नसतील, ते जर मिळत नसेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सावित्रीबाई फुलेंनी शाळा सुरू केली, तिथलं एक उदाहरण सांगतो. ताई, कसं अंधश्रद्धा आणि कर्मकांडांना आमच्या महिलांना गुरफटून टाकलंय. गणपतीचा म्हणजे काळ असतो, गणपती बाप्पा येतात, मंगलमूर्ती विघ्न सगळं दूर करायला येतात, मंगलमय वातावरण असतं, आणि त्याच वेळेस त्या दगडूशेठच्या तिथं सगळ्या महिला अथर्व शीर्ष पठणासाठी बसलेल्या असतात. डॉक्टर असतात, इंजिनियर असतात, तुमच्यासारखे न्यूज अँकर असतात, पत्रकार असतात, सर्वसामान्य महिला असतात, सगळ्या क्षेत्रातले असतात.
पण त्या मंदिराकडे तोंड करून असतात आणि त्यांची पाठ असते जिथं सावित्रीबाई फुलेंनी दगड गोटे शेण अंगावर झेलून गंजपेठेतून महात्मा फुले वाड्यातून चालत येऊन त्या भिडेवाड्यात शाळा शिकवली आमच्या पोरींना, तुमच्या महिलांसाठी. तुम्हाला त्या वाड्याकडे पाठ असते, देणं घेणं सुद्धा नसतं, त्याच्यासाठी तुम्हाला कधी रडायला आलं नाही. आणि दुसरं महत्वाचं उदाहरण सांगतो, ज्ञानदाताई, तुम्ही जिजाऊंचं चरित्र वाचलं पाहिजे, तुम्ही सावित्रीबाई फुलेंचं चरित्र वाचलं पाहिजे, तुम्ही महामाता रमाईचं चरित्र वाचलं पाहिजे, तुम्ही राजमाता अहिल्याराणी होळकरांचं चरित्र वाचलं पाहिजे. कारण ज्या रामलल्लासाठी आणि रामासाठी तुम्ही रडताय, राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळी दोन तीन लाख रुपये त्याच अयोध्येतल्या त्या मंदिराला त्यांनी दिले होते. पण ते काय तिथंच नव्हत्या थांबल्या, त्यांनी जो राज्यकारभार केला होता, जिजाऊंचा संघर्ष असेल, सावित्रीबाई फुलेंचा संघर्ष असेल, स्वराज्याप्रती जिजाऊंनी दिलेली शिकवण असेल, महामाता रमाईंचा त्याग असेल, अहिल्याराणी होळकरांचा स्वराज्याप्रतीचा संघर्ष असेल, बत्तीस वर्ष कशाला म्हणतात राज्यकारभार, रडत नाही बसल्या तुमच्यासारख्या त्या, रडत नाही बसल्या तर त्या लढल्या. ते एकदा जर वाचलं असतं तुम्ही तर तुम्ही आज रडल्या नसत्या. बरं, पत्रकारिता ही निपक्षपातीपणे असली पाहिजे. गोदिया मीडियाने सगळंच विकत घेतलं असं पण नाही ना. पत्रकारांच्या भावना जर एवढ्या हळव्या झाल्या असतील तर ते किती दुर्दैव आहे. चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, किंवा महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी लोकशाही, अरे पत्रकार प्रधानमंत्री असू द्या किंवा राष्ट्रपती असू द्या, गावातला सरपंच असू द्या, कुठलाही प्रशासकीय अधिकारी असू द्या, त्यांना सडेतोड प्रश्न विचारणारा एकच वर्ग येतो म्हणजे पत्रकार. तोच हळवा होत असेल. सदुसष्ट हजार त्या कुटुंबाचा पण विचार करा, त्यांची हजारो लोक उद्ध्वस्त झाली याच याच्यात. घ्या ना दहावीस लोकांच्या मुलाखती. आज ते राम मंदिर त्यांच्या संघर्षातून त्यागातून निर्माण झाले. आम्ही नाही याच्यावर बोलत, आम्ही नाही याच्यावर बोलणार, आम्ही नाही याच्यावर भूमिका मांडणार, आम्ही ढसाढसा रडणार. हे आमच्या जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या महाराष्ट्रात घडतंय, एका प्रसिद्ध न्यूज चॅनलच्या अँकरकडून घडतंय. ताई नाही चालणार. अरे तुम्हाला रडायचंच असतं, ज्या समाजातून तुम्ही प्रतिनिधित्व करता, सतरा दिवस ते मराठा आरक्षणासाठी तिथं आमरण उपोषण केलं, त्यावेळेस तुम्ही रडला असतात. कारण महाराष्ट्राच्या समाजमानाचा आरसा जर माध्यम असतील तर तिथली भगिनी सुद्धा आपली भूमिका वठवली पाहिजे ना.
पण तुम्ही निपक्षपातीपणे काम करावं, तुम्ही सगळ्या समाजासाठी काम करावं, माणूस म्हणून काम करावं असं अपेक्षित आहे. म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आणि तोच जर ढसाढसा रडायला लागला तर मग काय, जय जिजाऊ जय शिवराय, धन्यवाद. अवघड आहे सगळं. खरं आहे ना मी जे बोलतोय ते?